बडदेनगर परिसरात राहणाऱ्या वैष्णवी सोलंकर या काल रात्री त्यांच्या बहिणीकडे गेल्या होत्या. घर बंद असताना त्यांनी दिवा चालू ठेवला. शॉर्ट सर्किट किंवा दिव्यातून पडलेल्या ठिणगीमुळे अचानक घरात आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. काही वेळातच आगीने घरातील फर्निचर, कपडे, फ्रीज, मिक्सर, फॅन यासारखी उपकरणे भस्मसात केली. शिवाय घरातील महत्त्वाची कागदपत्रे, ओळखपत्रे जळून खाक झाली आहेत. या घटनेची माहिती मिळताच प्रभाग क्रमांक 24चे माजी नगरसेवक प्रवीण बंटी तिदमे यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी सोलंकर कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी स्वीकारत तात्काळ प्रशासनाशी संपर्क साधला. तसेच प्रवीण तिदमे यांनी तात्काळ आर्थिक स्वरूपात मदत देखील केली. अधिकाऱ्यांना पंचनाम्याची कार्यवाही करण्याचे निर्देश देऊन त्यांना सोलंकर कुटुंबाला सर्वतोपरी मदतीचे आश्वासन दिले. माजी नगरसेवकांच्या या तत्परतेमुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले.
माझ्या घराला स्फोट झाला. प्रसंग कधी पाहिला नाही, मला आज पाहून मला एकदम हे झालं आणि भाऊंचे आभारी मी खूप खूप.
मी माझ्या बहिणीच्या घराबद्दल बोलते, जे काही अपघात घडला त्याच्याबद्दल. तर चार मुलं आहे, तिचे मिस्टर गाडीवर जातात. ती मुलं घेऊन माझ्याकडे आली होती. तिने देवाऱ्यात दिवा लावला, त्या दिव्याने घरात पेट घेतली तर पूर्ण फ्रीज, डॉक्युमेंट्स, कपडे, धान्य वगैरे सगळं कचरा पत्रा सोडून स्फोट झाला. आजूबाजूच्यांना काही झालं नाही. तर आमच्यासाठी या संकटात फक्त बंटी भाऊ देव बनून आले आणि खूप मदत केली त्यांनी. आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहे.
NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.